कोकण किनारपट्टीला हाय टाईडचा इशारा देण्यात आलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात समुद्राला मोठी भरती आलेली आहे. किनारपट्टी भागात न जाण्याच्या नागरिक आणि मच्छीमारांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. मुंबईसह कोकण किनारपट्टीला हाय टाईडचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण मुंबईतले दृश्य पाहतोय, या ठिकाणी मोठ्या लाटा उसळलेल्या आपल्याला बघायला मिळत आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीला हाय टाईडचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे समुद्रकिनारी न जाण्याच्या सूचना सुद्धा प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात समुद्राला मोठी भरती बघायला मिळते. किनारपट्टी भागात न जाण्याच्या नागरिक आणि मच्छीमारांना सुद्धा अशा प्रकारच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत.
भाई तुम भी नीचे बैठ जाओ दोस्त.
किनारपट्टी भागात न जाण्याच्या सूचना प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना आणि मच्छीमारांना या सूचना बघायला मिळत आहेत.